नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. औरंगजेबचं कौतुक करणारे अबू आझमी निलंबित होणार. समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी औरंगजेबाबाबत केलेल्या विधानामुळे पुन्हा एकदा चर्चेत आले. अबू आझमी यांच्या विरोधात ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून विधानसभेमध्ये देखील याचे पडसाद उमटले. विधानसभा आणि विधान परिषदेत सत्ताधारी आमदारांनी अबू आझमी यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी लावून धरली आहे. अबू आझमी यांचं निलंबन झाले पाहिजे अशा घोषणाबाजी सत्ताधारी आमदारांकडून करण्यात येत आहेत. दरम्यान याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अबू आझमी देशद्रोही, त्यांनी शिवाजी महाराजांचा अपमान केलाय अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी आझमींवर निशाणा साधलाय.
या ठिकाणी अबू आझमीने गायलं. खरं म्हणजे अबू आझमीचा निषेध करायला पाहिजे. अबू आझमीचा धिक्कार करतो. अबू आझमी या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी ए, थांबा ना रे. आणि म्हणून अबू आझमीनी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळी देखील हा वारंवार अबू आझमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो. हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं, आपला प्राणांचं बलिदान केलं, पण धर्म बदलला नाही. अशा संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आझमी देशद्रोही आहे, देशद्रोही आहे. आणि म्हणून या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार, या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आझमी याला नाहीये.